महायुतीत मुख्यमंत्रीपदाचा प्रश्नच नाही, टीम म्हणून लढणार आणि जिंकणारच, पुढारी न्यूजच्या महासमिटमध्ये मुख्यमंत्री शिंदेंचं विधान, तर काँग्रेसच्या सर्वेने ठाकरेंना जागा दाखवल्याचीही टीका. नवी मुंबई विमानतळ 8 ते 10 महिन्यात सुरू होणार, तर पुण्याच्या विमानतळाचं काम लवकरच पूर्ण करणार, पुढारी न्यूजच्या समिटमध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. दिल्लीतील हायकमांडने परवानगी दिल्यास राज्यात कमी जागा असणाऱ्या पक्षाचाही मुख्यमंत्री होऊ शकतो, पुढारी न्यूजच्या महासमिटमध्ये पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य. 29 सप्टेंबरपर्यंत आरक्षण न दिल्यास आमरण उपोषण करणार, जरांगे पाटलांचा राज्य सरकारला पुन्हा अल्टिमेटम, ओबीसीतून आरक्षण घेण्यावरती जरांगे ठाम. मराठा आरक्षणात अडसर असल्याचं शिंदेंनी सांगितल्यास राजीनामा देईन, जरांगेंच्या आरोपाला पुढारी न्यूजच्या महासमिटमधून उपमुख्यमंत्री फडणवीसांचं प्रत्युत्तर. राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यभर पटलं नाही, तानाजी सावंतांचं खळबळजनक विधान, मांडीला मांडी लावून बसलो तरी सुद्धा बाहेर आल्यावरती उलट्या होतात, सावंतांच्या विधानाने महायुतीत वादाची शक्यता. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी मुख्यमंत्री शिंदेंनी मागितली माफी, तर उपमुख्यमंत्री फडणवीसांकडून सुद्धा दिलगिरी व्यक्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी आक्रमक, राज्यभरात अजित पवारांच्या पक्षाचं मौन आंदोलन, तर चुकीला माफी नाही अजितदादांचं परखड मत. पुतळ्यावरून राजकीय पोळी भाजू नये, राष्ट्रवादीच्या आंदोलनानंतर रामदास कदमांचं वक्तव्य, तर राष्ट्रवादीची भूमिका समजून घेतली पाहिजे, मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं राणेंविरोधात आंदोलन, राणे पितापुत्रांच्या फोटोंना जोडे मारून निषेध, राणे आणि आपटेंचे संबंध म्हणून पुतळ्याचं कंत्राट दिलं का, अंधारेंचा सवाल. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर भाजप खासदार नारायण राणेंचं पुढारी न्यूजला अजब उत्तर, तुमच्या भावना दुखावल्या का, उगाच भावनिक बोलू नका, राणेंचं संतापजनक वक्तव्य. मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदार कंपनीवरती गुन्हा दाखल, काही दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करत शिंदेंनी दिले होते कारवाईचे आदेश. पासपोर्ट अर्जाची सेवा पुढील 5 दिवस बंद राहणार, तांत्रिक कामांसाठी 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरपर्यंत सेवा बंद, परराष्ट्र मंत्रालयाची माहिती.